अथवा व्यासांनी आपल्या बुद्धीने वेदरूपी समुद्राचे मंथन करून हे भारतरूपी अमर्याद लोणी काढले. मग ते भारतरूप लोणी ज्ञानरूपी अग्नीच्या संसर्गाने विचारपूर्वक कडवले. त्यामुळे त्यांचा परिपाक होऊन त्याला साजूकपणा आला. त्याचे गीतारूपी साजूक तूप बनले. वैराग्यशील लोक ज्या गीतारूपी तुपाची इच्छा करतात, संत जे नेहमी अनुभवतात व पार पावलेले ज्ञानी ते मी आहे, म्हणजे सोहमभावाने जेथे रममाण होतात. भक्तांचे जिचे श्रवण करावे, जिची तिन्ही लोकात प्रथम नमस्कार करण्यास योग्य आहे, ती गीता भीष्मपर्वात प्रसंगानुसार सांगितली आहे. जिला भगवद्गीता असे म्हणतात, ब्रह्मदेव व शंकर जिची प्रशंसा करतात व जिचे सनकादिक आदराने सेवन करतात. ज्याप्रमाणे शरद ऋतूंच्या चंद्रकिरणातील अमृताचे कोमल कण चकोरांची पिले मृदुमनाने वेचतात, त्याचप्रमाणे चित्त अगदी हलके करून वासनांचा जडपणा टाकून मग श्रोत्यांनी ही कथा अनुभवावी. हिची चर्चा शब्दावाचून करावी. मनातल्या मनात हिचा विचार करावा. इंद्रियांना पता लागू न देता हिचा उपभोग घ्यावा व हिच्यात प्रतिपादक शब्दांच्या अगोदर त्यात सांगितलेल्या सिद्धांतांचे आकलन करावे. कमलातील पराग भुंगे घेऊन जातात, परंतु कमळाच्या पाकळ्यांना त्याची खबरही नसते. त्याचप्रमाणे या ग्रंथातील तत्वाचे सेवन करावे. किंवा चंद्र दिसू लागताच चंद्रविकासी कमलिनी प्रफुल्लित होऊन आपली जागा न सोडता त्याला आलिंगन देते. हीच प्रेमसौख्ये कसे भोगावे ते ती तिलाच ठाऊक असते. त्याचप्रमाणे गंभीर व शांत अंतःकरणाने जो संपन्न आहे तोच या गीतेचे रहस्य जाणतो. अहो, अर्जुनांच्या पंक्तीला बसून ऐकण्याची ज्याची योग्यता असेल त्या संतांनी कृपया करून इकडे लक्ष द्यावे. ज्ञानदेव म्हणतात, अहो महाराज, आपले अंतःकरण गंभीर आहे म्हणून हे वरील ओवीतील विधान मी लढीवाळपणे केले. ही वास्तविक आपल्या पायाजवळ विनंती आहे. लहान मूल जरी बोबड्या शब्दांनी बोलले तरी त्याचा अधिक संतोष मानायचा हा ज्याप्रमाणे आईबापांचा स्वभाव असतो, त्याचप्रमाणे तुमच्याकडून माझा अंगीकार झाला आहे व सज्जनांनी मला आपले म्हणून म्हटले आहे, तेव्हा अर्थातच माझे जे काही उणे असेल ते सहन करून घ्यालच. त्याबद्दल आपली प्रार्थना कशाला करू? परंतु खरा अपराध तो वेगळाच आहे. तो हा की मी गीतेचा अर्थ आकलन करण्याचा प्रयत्न करत आहे म्हणून ऐका अशी मी तुमची विनंती करत आहे. हे गीतार्थाचे काम न झेपणारे आहे याचा विचार न करता उगाचे साहस करण्याचा मनात आणले. वास्तविक पाहिले तर सूर्यप्रकाशात काजव्याची काय शोभा, किंवा टिवटिवीने समुद्र आटवण्यासाठी ज्याप्रमाणे आपल्या चोचीने पाणी उपसण्याचा प्रयत्न केला, त्याचप्रमाणे मी अल्पज्ञ हे गीतार्थ सांगण्याच्या कामी प्रवृत्त झालो आहे.
हे पहा, आकाशाला कवळायचे झाल्यास आकाशाहून मोठे व्हावयास पाहिजे आणि म्हणून विचार केला असता हे गीतार्थ सांगणे माझ्या योग्यतेबाहेरचे आहे. या गीतार्थाची महती एवढी आहे की स्वतः शंकर आपल्या मनाशीच त्याचा विचार करत असता देवी पार्वतीने आपण एकसारखा कशाचा विचार करता असे मोठ्या आश्चर्याने प्रश्न केला. त्यावर शंकर म्हणाले, हे देवी, ज्याप्रमाणे तुझ्या स्वरूपाचा अंत लागत नाही त्याचप्रमाणे गीतेचाही अंत लागत नाही. हे गीतातत्व पाहावयास जावे तेव्हा नवीनच आहे असे दिसते. वेदार्थरूपी समुद्र हा योगनिद्रेत असलेल्या सर्वेश्वराचे घोरणे आहे. त्या परमात्म्याने स्वतः प्रत्यक्ष जागेपणे गीता अर्जुनाला सांगितली. असे गीतार्थाचे काम गहन आहे. या कामी वेदांचीही मती कुंठित होते आणि मी तर पडलो मंदमती, तेव्हा येथे माझा पार कसा लागणार? या अमर्याद गीतार्थाचे आकलन कसे होणार? सूर्याला कोणी उजळावे? चिलटासारख्या क्षुद्र पानाचे आकाश आपल्या मुठीत कसे धरून ठेवता यावे? असे आहे तरी ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, या कामी मला एक आधार आहे. ज्या अर्थी या कामी श्रीगुरु निवृत्तीरायाची अनुकूलता आहे त्या अर्थी त्यांच्या आधारावर धीर धरून मी बोलतो, गीतार्थ सांगण्याचा यत्न करतो. एरवी मी तर बोलून चालून मूर्ख आहे व माझ्या हातून हा अविचार होत आहे, तरी संतकृपेचा दिवा माझ्यापुढे सारखा लखलखीत आहे. लोखंडाचे सोने होते खरे, परंतु तसे करण्याचे सामर्थ्य केवळ पुरुषामध्येच आहे किंवा मेलेलाही परत जीवन लाभण्याचा प्रताप केवळ अमृताचा आहे. जर प्रत्यक्ष सरस्वती प्रकट होईल तर मुक्याला वाचा फुटेल. हे केवळ वस्तू सामर्थ्याची शक्ती आहे. यात आश्चर्य ते काय? कामधेनू ही ज्याची आई आहे त्याला न मिळवण्यासारखे काय आहे? आणि म्हणूनच मी या ग्रंथाला हात घातला आहे. तरी उणे असेल ते पुरते व अधिक असेल ते मान्य करून घ्यावे अशी माझी आपणास विनंती आहे. आता आपण लक्ष द्यावे. आपण मला बोलवीत आहात म्हणून मी बोलतो, गीतेचे व्याख्यान करतो. ज्याप्रमाणे लाकडी कळसूत्री बाहुली सूत्रधाराची दोरी जशी नाचवेल तशी नाचते, त्याचप्रमाणे मी आपल्या कृपेतील असून साधूंचा केवळ निरोपी आहे. ते सांगतील ते काम करणारा आहे. आता त्यांनी मला वाटेल तसे नटवावे. श्रीगुरु म्हणाले, थांब, हे तू आम्हाला सांगावे असे नाही. आता तू चटकन ग्रंथाकडे लक्ष दे, लवकर ग्रंथ सांगण्यास आरंभ कर. श्रीगुरूंच्या भाषणावर निवृत्तीनाथाचे शिष्य अतिशय आनंदित होऊन म्हणाले, ते मी सांगतो, मोकळ्या मनाने ऐका. धृतराष्ट्र म्हणाले, हे संजया, धर्मभूमी असलेल्या कुरुक्षेत्रात युद्धाच्या इच्छेने एकत्र जमलेल्या माझ्या आणि पांडूच्या मुलांनी काय केले? तर मुलांच्या ममतेने वेडा झालेला धृतराष्ट्र संजयास प्रश्न करू लागला. तो म्हणाला, संजया, कुरुक्षेत्राची हकीकत काय आहे ते मला सांग. ज्या कुरुक्षेत्राला धर्माचे घर म्हणतात तेथे पांडव आणि माझे पुत्र लढाईच्या निमित्ताने गेलेले आहेत, तरी ते एकमेक एवढा वेळ काय करीत आहेत ते मला लवकर सांग. संजय म्हणाला, त्यावेळी व्यूहरचना केलेले पांडवांचे सैन्य पाहून राजा दुर्योधन द्रोणाचार्याजवळ जाऊन असे म्हणाला, त्यावेळी तो संजय म्हणाला की पांडव सैन्याने उठाव केला तेव्हा ज्याप्रमाणे महाप्रलयाच्या वेळी काळ आपले तोंड पसरतो त्याचप्रमाणे ते दिसले. अहो आचार्य, तुमच्या बुद्धिमान शिष्याने द्रुपदपुत्र धृष्टद्युम्नाने व्यूहरचना करून उभी केलेली ही पांडवपुत्राची प्रचंड सेना, अशा प्रकारे त्या घनदाट सैन्याने एकदम उठाव केला तेव्हा त्याला कोण आवरणार? जसे काळकूट एकदा उसळले म्हणजे त्याचे शयन करण्यास कोण समर्थ? अथवा वडवानळ समुद्राच्या पोटातील अग्नी एकदा पेटला तशा त्याला वाऱ्याने हात दिला म्हणजे तो जसा सागराचे शोषण करून आकाशाप्रमाणे भडकतो त्याचप्रमाणे न आटोपणारे ते सैन्य अनेक व्यूहरचना सज्ज झालेली असल्यामुळे त्यावेळी फारच भयंकर भासले. ज्याप्रमाणे हत्तीच्या कळपांना सिंह मुळीच मोजत नाही त्याचप्रमाणे ते सैन्य पाहून दुर्योधनाने त्याची मुळीच पर्वा केली नाही. नंतर दुर्योधनाजवळ येऊन त्यांना म्हणाला, पांडवांचे हे सैन्य कसे उसळले आहे ते पहा. हुशार अशा द्रुपदपुत्र धृष्टद्युम्नाने सैन्याचे नाना प्रकारचे व्यूह सभोवार रचले आहेत, जसे की डोंगरी किल्लेच. ज्याला तुम्ही शिक्षण देऊन शहाणे केलेत त्याच धृष्टद्युम्नाने हा सैन्यसिंह कसा उभा केला आहे ते पहा तर खरं. या सैन्यात मोठी मोठी धनुष्ये घेतलेले भीम, अर्जुन यासारखे शूरवीर सात्यकी, विराट महारथी द्रुपद, आणखी जे शास्त्रात प्रवीण व शस्त्रधर्मात निपुण आहेत असे असामान्य योद्धे आहेत. जे शक्तीने, मोठेपणाने, पराक्रमाने भीम, अर्जुन यांच्यासारखे आहेत त्यांची नावे प्रसंग आला आहे म्हणून कौतुकाने सांगतो. येथे लढावया सात्यकी, विराट महारथी श्रेष्ठ आणि शूर असा द्रुपद हे आले आहेत. धृष्टकेतू, चेकितान, बलवान काशीराज, पुरुजित, कुंतीभोज, नरश्रेष्ठ शैब्य, चेकितान, धृष्टकेतू, पराक्रमी असा काशीराजा, नृपश्रेष्ठ उत्तमौजा आणि राजा शैब्य हे पहा. पराक्रमी युधामन्यू, शक्तिमान उत्तमौजा, सुभद्रापुत्र अभिमन्यू आणि द्रौपदीचे पाच पुत्र सर्वच महारथी आहेत. हा कुंतीभोज पहा. येथे हा युधामन्यू आला आहे आणि पुरुजित वगैरे राजे आलेले आहेत ते पहा.